ठिकाणी पाणी भरल्याने बल्याणी परिसर जलमय झाला होता. ठिकठिकाणी तुंबलेले पाणी, ओसंडून वाहणारे नाले आणि दुर्गंधीयुक्त कचरा या परिस्थितीमुळे प्रशासकीय यंत्रणेचा बोजवारा उडालेला दिसून आला. मोहिली रस्त्यावर असणाऱ्या अनेक चाली चाळीतील घरात पावसाचे पाणी शिरल्याने या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांना घरातले पाणी उपसत तशाच अवस्थेत घरात बसून राहावे लागले आहे. या उडावलेल्या परिस्थितीमुळे नागरिकांतून लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय व्यवस्था यांच्याबद्दल नाराजीचे वातावरण दिसून आले. सदर परिस्थिती निर्माण होण्यामागे नाले बुजवून करण्यात आलेले अनधिकृत चाळींचे बांधकाम असल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे.
गेली चार पाच दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रात ग्रामीण भागातील पूर्ण पाणीच पाणी झाले असल्याने बऱ्याच ठिकाणी पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली. अशाच ठिकाणची परिस्थिती बल्याणीतील मोहिली रोडला झालेली आहे. या ठिकाणी शेकडो घरं पाण्याखाली गेली असून या पा परिस्थितीचा सामना हे लोक करतात. या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते त्यांना विचारू की ही परिस्थिती कधीपासून आणि का निर्माण झाली आहे? काय सांगाल तुम्ही ही जी परिस्थिती निर्माण झाली पाण्याची?
या भागामध्ये एक विकासक आहे, महापालिकेचे कर्मचारी अजय सावंत म्हणून, त्यांनी मातीचा भराव करून आणि अनधिकृत बांधकामाच्या वसाहती निर्माण केल्या आणि जो पूर्वीपार नाळा होता तो नाळा बंद केल्यामुळं आज लोकांच्या दीडशे घरांमध्ये पाणी घुसलं आणि ते बेघर झालेले आहे.
अच्छा, किती लोक असतील सर या घरामध्ये?
एक पाचशे लोक वस्ती लोकवस्ती
या ठिकाणी काय प्रशासनाची काय रसद, काय प्रशासकीय लोक यंत्रणा येऊन काय त्यांनी पाहणी केली का?
महसूल विभागाचे सर्कल ऑफिसर आणि तलाठी वगैरे येऊन त्यांनी पाहणी केली आणि पंचनामा वगैरे केला, पण कड कडो महापालिकेकडून कोणत्याही प्रकारची मदत आतापर्यंत मिळाली नाही. त्यांना दहा दिवसापूर्वी एक निवेदनही लेखी स्वरूपाचं सादर केलं होतं का मग वित्त हानी आणि मनुष्यहानी होऊ शकते पावसाचं पाणी नाला बंद केल्यामुळे, पण त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केले.
या ठिकाणी पालिका प्रशासनाला पत्रव्यवहार देखील केलेला संबंधित परिस्थितीचा, परंतु आजतागायत पालिका प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत या ठिकाणी आली नसल्यामुळेच ती परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि हा जो कोणी विकासक आहे याच्या ह्या हलगर्जीपणा किंवा त्याच्या मनमानी कारभारमुळे या लोकांना या परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. कॅमेरामन मतीन सर, उमेश जाधव, बाळकडू मराठी, टिटवाळा.
मात्र उद्भवलेल्या या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी अद्यापही कुठलीच प्रशासकीय यंत्रणा घटनास्थळी पोहोचली नाही. अधिकतर मुस्लिम वस्ती असलेल्या या परिसरातील रहिवाशांना ईदच्या दिवशी घरात शिरलेल्या पाण्यातच राहावे लागले.
कितने दिन से पानी है?
अरे यार, ये दो तीन मतलब दिन से पानी ज्यादा हो गया, पहले कम था, अभी ज्यादा ही होगा. हमारा पानी जाने का रास्ता नहीं है.
बच्चे लोग को बुलाएंगे मैं अरे यार, तेज होने लग गई. कितना भी ऊंचा कर लूं लेकिन सॉरी, सामने कर दिया है. गटर ही नहीं.